राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची देखील घोषणा करण्यात आली होती. या योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार होते. मात्र या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविरोधात न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या योजनेच्या पहिल्या हप्त्यावर तत्काळ स्थगिती द्या अशी मागणी या जनहित याचिकेत करण्यात आली होती. या जनहित याचिकेवर मुंबईच्या उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली असून न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. या निर्णयानुसार लाडकी बहीण योजना होणार रद्द की सुरूच राहणार? नेमकी योजनेविरोधातील ही जनहित याचिका काय होती? लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचं नेमकं काय होणार? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात मोठा प्रतिसाद मिळत आहे. मात्र लाडकी बहीण योजना सर्वसामान्य करदात्यांच्या पैशांचा अपव्यय असल्याचा आरोप करत मुंबई उच्च न्यायालयात या योजनेविरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. सर्वप्रथम जाणून घेऊ ही याचिका कोणी आणि का दाखल केली होती. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य करदात्यांच्या पैशांचा अपव्यय असल्याचा आरोप करत नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी वकील अवेस पेचकर यांच्यामार्फत ही जनहित याचिका दाखल केली होती. याचिकाकर्ते नावेद मुल्ला यांनी या याचिकेत म्हटले होते की आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून राज्य सरकारने ही योजना सुरू केली आहे. ही एक भ्रष्ट कृती असून हा मतदारांना आमिष दाखवण्याचा एक प्रकार आहे. निवडणुकीत पैसे वाटल्यास निवडणूक आयोगाकडून कारवाई केली जाते, मात्र विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू नसल्यामुळे निवडणूक आयोग कारवाई करू शकत नाही. एरवी सामान्य लोकांना चॉकलेट घेतले तरीही त्यावर जीएसटी भरावा लागतो. अन्य गोष्टींवरही सामान्य जनता अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत जीएसटी भरते. हे पैसे फुकट वाटण्यासाठी नाहीत. लाडकी बहीण योजना म्हणजे करदात्यांच्या पैशांचा अपव्यय आहे, असे पुढे या याचिकेत म्हटले होते. लाडकी बहीण योजनेविरोधात ही जनहित याचिका दाखल करण्यात आल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात मंगळवारी या याचिकेवर तातडीची सुनावणी झाली. या सुनावणीत न्यायालयाने मोठा निर्णय देत सरकारी धोरणात हस्तक्षेप करण्यास नकार दिला आहे. म्हणजेच हायकोर्टाने ही याचिका फेटाळली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मार्ग मोकळा झाला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळताना याचिकाकर्त्यांना देखील चांगलंच फटकारलं आहे. लाडकी बहीण योजना ही कल्याणकारी योजना आहे. हा राज्य सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे. यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही, असं निरीक्षण सुनावणी दरम्यान न्यायालयाने नोंदवलं आहे. कर भरतो म्हणून सुविधा द्या अशी मागणी करता येत नाही. फी आणि कर यात फरक आहे. लाडकी बहीण योजना ही सरकारनं बजेटच्या अंतर्गत घेतलेला निर्णय, त्याला आव्हान कसं देता येईल? तुम्हाला वाटलं म्हणून अशा पद्धतीनं सर्वसामान्यांच्या हिताचा मुद्दा पुढे करत धोरणात्मक निर्णयाला आव्हान देता येणार नाही, असं न्यायालयाने म्हटलं आहे. तर ही योजना समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना विचारात घेऊन आखल्याचा दावा यावेळी राज्य सरकारकडून न्यायालयात करण्यात आला होता.
लाडकी बहीण योजनेला दिलेलं आव्हान मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलं असल्यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला असून चौदा ऑगस्टला मिळणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पात्र महिलांच्या खात्यात लवकरच या योजनेचा पहिला हप्ता जमा होणार आहे. या योजनेची सविस्तर माहिती आणि अर्ज कसा भरावा याची संपूर्ण प्रक्रियेचा व्हिडिओ आपण आपल्या spreadit यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटते, खरंच लाडकी बहीण योजना म्हणजे करदात्यांच्या पैशांचा अपव्यय आहे का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.